1950 साली स्थापन झालेली गडहिंग्लज अर्बन बँक आज सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून प्रगतीपथावर असल्याचे गौरवोद्गार आमदार हसन मुश्रीफ यांनी काढले. ते आज गडहिंग्लज येथे बँकेच्या ATM सेवेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी आणि आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते बँकेच्या विविध सेवांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार मुश्रीफ म्हणाले, अनेक अडचणी येऊनही पारदर्शी कारभाराचे सूत्र बँकेने सोडलेले नाही. शिवाय एकीकडे सहकार क्षेत्र अडचणीत येत असताना या बँकेने आदर्शवत पद्धतीने आपले कामकाज सुरू ठेवले आहे. श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी म्हणाले, बँक चालवणारी व्यक्तिमत्वे ही सर्व गुण संपन्न असली पाहिजेत, तरच बँक उत्कर्षाला पोहोचते. बँकेच्या प्रगतीमागे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ज्येष्ठ संचालक विश्वनाथ पाटील यांचेसह इतर संचालकांचे मोलाचे योगदान लाभल्यामुळेच ही बँक सध्या आदर्श बँक म्हणून नावारूपाला आली आहे. बँकेचे चेअरमन सतीश पाटील म्हणाले की, लहान उद्योगांपासून मोठ्या उद्योगांपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये बँकेने अर्थपुरवठा केला आहे. आमदार मुश्रीफ यांचे आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन लाभत असून सभासद आणि गडहिंग्लज व बाहेरील व्यापारी वर्गाने विश्वास दाखवला, त्यामुळे बँकेची एवढी प्रगती झाली आहे. व्हाईस चेअरमन बाळासाहेब घोगरे यांनी आभार मानले. यावेळी सर्व संचालक, सर्व व्यवस्थापक किरण तोडकर, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी नितीन मोरे, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.